चलने दो, चलने दो, 10 सेकेंड रोको, पॉज करो उसको, पॉज। नीचे करो, खुद नीचे करो। हाँ, ये स्टिल करो, लेके जाओ। ये, हाँ ऐसा रोको, बस रोको, स्टिल करो ऐसा।
तर वाहन चोरीचा प्रकार कमी आहे. दिंडोशी पोलीस ठाणे हद्दीतील कोटे रेल्वे रोड या ठिकाणी दिनांक 2 4 डिसेंबर 2022 रविवारी सायंकाळी मोठी वाहन तपासणी करता स्टाफ त्या ठिकाणी नेमला होता दिंडोशी कोर्ट या ठिकाणी. सदर स्टाफला रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास एक संशयित क्रेटा गाडी वेगाने चाललेली त्यांना दिसून आली. सदर स्टाफने थांबवली. त्यामध्ये दोन बसलेल्या इसमाकडे चौकशी केली की सदरच्या गाडीवरती नंबर DL 12 C 7566 ही दिल्ली पासिंग गाडी त्यांना त्यामध्ये दोन इसम त्यांना संशयित मिळाले आणि त्यांच्याकडे चौकशी करता त्या गाडीच्या कागदपत्र आणि याबाबत ते व्यवस्थित माहिती देऊ शकत नव्हते. म्हणून त्या पाऱ्यावर असले API Suraj Raut आणि स्टाफ यांनी या दोन इसमांकडे चौकशी करता पोलीस ठाण्यात आणून सदर वाहन आणि त्या लोकांना ताब्यात घेतले. सदर जे वाहन यावरील जे कागदपत्र होते ते बनावट असल्याचे ते दिसून आले. त्यानुसार त्यांनी CR number 890/23 या ठिकाणी दाखल केला आणि त्या इसमांकडे पोलीस कोठडीमध्ये चौकशी करता आणखी एक वाहन त्यांनी चोरी करून आणलेलं वाहन ते टाटा हॅरियर हे वाहन देखील त्यांनी पोलिसांनी त्यांच्याकडून ताब्यात केलेलं आहे. त्यानंतर नमूद आरोपीकडे चौकशी करून सपोनी राऊत यांनी होसपेट कर्नाटक या ठिकाणी जाऊन आणखी 3 वाहने Toyota Innova Crysta, Hyundai Creta आणि मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर या 3 गाड्या त्या होसपेट या ठिकाणाहून ताब्यात घेतलेल्या आहेत. या सर्व गाड्या एकूण 5 आहेत आणि त्या पाचही गाड्या साधारण त्यांची किंमत 1 करोड अशी किंमत आहे. या आरोपींकडे चौकशी करता या सर्व गाड्या ह्या इतर राज्यामध्ये चोरी केलेल्या आहेत आणि त्यांचे कागदपत्र देखील इतर राज्यात बनावट बनवून चेसिस आणि नंबर, इंजिन नंबर याच्यावरती खाडाखोड करून या गाड्या या भारतातील इतर राज्यात विकत आहेत अशी माहिती मिळालेली आहे. त्यानुसार अधिक तपास करून या गाड्या कोण करतं, त्यांचे कागदपत्र कोण बनवतं आणि बनावटीकरण कोण करतं याबाबत अधिक तपास करीत आहोत. परराज्यातील आहेत, मध्य प्रदेशमधील, त्यांचे पूर्वीचा रेकॉर्ड आहे, चोरीच्या गाड्यांच्या संदर्भात त्यांचा रेकॉर्ड आहे, त्यानुसार त्यांच्या गाडी चौकशी करीत आहोत.